नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी दुपारी व्लॉग स्टार्ट करते, कारण सकाळी पटपट पटपट कामं करून घेतली, म्हटलं नंतर करूया व्लॉग. मग आता आज शूट करणारच होतो आम्ही, म्हणजे माझा आणि मम्मीचा शूट आहे, त्यासाठी मी आवरले पण. मग म्हटलं की ज्या वेळेला आवरेल त्याच वेळेला शूट करेल व्लॉग. आणि आज सियाने सुट्टी घेतली आहे. हे ना, क्लिप कसं लावलं हे असं? हिला क्लिप लय लावायची सवय सियाला आमच्या, येड्यासारखी उगाच. अगं लावू नको क्लिप, ते पुढं कट मी तसा केलाय. तर काही जरा निवांत उठली ती पण, आणि मी पण मग जरा लेटच उठले. मग उठल्यानंतर म्हटलं आता व्लॉग वगैरे राहू दे, पटापट आवरून घ्या काम करणार. काल मी रात्री ठरवलं होतं की आज शूट करायचं आहे, कारण मम्मी आज घरी आहे. काल शेतात गेली होती मम्मी, मग म्हटलं मम्मी आहे तर पटापट शूट करून घेऊया. आता वाजलेत बारा, तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे, फक्त आता सियाचं जेवण बाकी आहे. तिने नाश्ता केला होता म्हणून मग बोलली की मी नंतर जेवते. मग म्हटलं ठीक आहे. आता बा वाजलेत बारा, हिला जेवायला वाढणार आणि आम्ही शूटला लागणार. आणि चला आता मग शूट फटाफट करून घेतो आणि मग परत आणि व्लॉग करेल मी. नको मग लगेच वाढून होते दोन मिनटात ताट. आणि इथल्या इथे सावलीत चालवायचं सायकल. नाही नाही बाहेर नाही, आता ऊन आहे किती आहे, ऊन लागतं, उन्हात नाही खेळायचं. तर इथल्या इथं अशी चालवायची, इथून अशी सायकल घ्यायची, अशी चालवायची सावलीतल्या सावलीत. आपल्या घरात सावली पडले ना. चल जेवून घे पटकन, मग आम्हाला काम आहे.
नंतर करते ते.
किती जण आहे?
आठ
आठ जण.
नाही, सात जण आहेत.
दोन जण झोपल्यात, आठ जण टोटल आहेत.
ए सात कसे बघ की हा पप्पा पप्पा
पप्पा नाही आहे.
पप्पा नाही आहेत तर सात जण झाले, त्यातले दोन जण झोपले म्हणजे पाच जण. हां पाच.
कोण झोपलेत? जागी आहे. शरबत घे आले की
अरे सरबत प्यायची इंतजार आहे त्यांना.
सरबतचं नाव काढलं की जागे होतात काय?
जरा जर असं मिळणार काय मग झोपल्या म्हणल्या.
सरबतचा इंतजार असतो सगळ्यांना.
मग काय शरबतला उठून पाजाय असते. मम्मीची एनर्जी काय माहित नाही.
आणि तसं चांगलं वाटतं आणि झोप चांगली येते काय. आणि जरा एक गिलास
हम्म. आणि कोणतं असं बनवत असलं की एक खुशी एक वेगळी असते, हा इथं मिळणार आहे.
हा देतेली देतेली देतेली
आणि
गिलास असे मी चाळीस रुपये घेतले तो काय
आता त्या दोघांना झटका आला की हे शब्द ऐकल्यावर कानात त्यातले दोन झोपले. अरे देवा, हिने पहिलाच पत्ता कट केला.
अजून एक हे त्यातच ठेवायचं पण.
देणार होते हिच्यामुळं.
आणि हे गिलास हा फक्त चाळीस रुपयाचे सहा गिलास घेतले होते मी. म्हणजे त्या वेळेला मला चाळीस रुपये पण माझ्यासाठी एवढं म्हणजे चारशे रुपये सारखं होतं. तर हे बघा चाळीस रुपयाचे असे पाच सहा गिलास घेतले होते अर्धा डझन. त्यातली हे बघा आता दोनच राहिल्यात.
किती वर्ष झालं
त्याला पंधरा वर्ष पंधरा वीस वर्ष तर झाले असतील.
विचार, पंधरा वर्ष झालं.
तर दोन दोन गिलास राहिली.
आणि एक तुम्हाला
ती पण पोरांच्या चुकीमुळे राहिले असेल, नाही तर अजून एखादा कुठंतरी दिसणार पण काय ते पसाऱ्यात.
मिठाची भरणी दाखवते जरा.
मिठाई. तर ह्या भरण्यांचा काहीतरी राज आहे, तो तुम्हाला मम्मीच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, म्हणजे शकुंतला बंगाळे युट्यूब चॅनलला बघायला भेटेल. सो नक्की बघा ब्लॉग.
आणि खतरनाक राज आहे त्याचा, एकदम खतरनाक.
हां होय काय, मला माहित नाही वाटतं, लक्षात नाही का?
तुला पण माहित आहे, पण तू भोला आहे, भोला. चला शरबत ले लो.
बोला.
ती विहान वाट बघायला, चला पटकन.
अजून एक वत, अजून एक वतायचं.
अजून वतली नाहीस?
एक राहिला. मम्मी तेच सांगत नाही ग्लास ग्लास
किती ग्लास आहेत? अगं एकात कमी का बरोबर वाटले सगळ्यात?
आधी सगळ्यांना ओतून घेतलं, परत ग्लास ओतायला ना मग सांगते ग्लास चिकट होते.
बरं घे.
<laughs> आता सगळ्यांना बरोबर.
फास फास एवढं एवढं राहू, जरा झाकून ठेव.
म्हणलं अरे नाही नाही बरोबर कर की
नको नको, फुल प्यायचं आहे
खरंच आहे का? हा बरं फुल.
फुल प्यायचं आत्ता येड्या.
मनसोक्त, आताच प्यायचं आहे.
बरं चला फुल पे.
हा, आणि सरबतचा मजा कसा आहे, तो अर्ध्या गिलास येत नाही.
नाही,
जेवढा फुल गिलास असेल तेवढा आत्मा पुरी थंड झालेली असते आणि तृप्त झालेली असते, शरीर पुरं ताजा होऊन जातं.
तृप्त आत्मा तृप्त होतो.
तरी मम्मी जास्त केला, चांगला केला सगळ्यांना.
हा, वाढवला दोन तीन तांबे वाढ,
एक दोन तीन चार पाच सहा सात
तीन फुल भरले एक साथ म्हणून.
फुलं भरणार
म्हणून सगळ्यांना खायचा एक घास असला ना ती वाटून खायचा,
नसल्यापेक्षा मिळालं.
आणि बराबर,
आणि सरबत असला तरी ती पिवायचा एकसारखा.
कमी नाही जास्ती नाही, सगळ्यांना सेम.
हा समान हे दोन.
बस बस मग हलते. शरबत शरबतसाठी येऊन थांबलं बा, कसं बघायला लागलं बा तिकडे.
हा
अगं आमच्याकडे बघा.
ए, सरबत.
ग्लास घे ग, तो एक ग्लास.
ए, ए.
अरे किती वेळ?
चला तर दुपारनंतर काही व्लॉग शूट केला नाही, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आज शूट होता. मग व्लॉग शूट केल्यानंतर परत शूटला लागलो आणि शूटला दोन तीन तास गेले. त्यानंतर मग विहानला पण झोपवायला आज लेट झालं होतं. मग विहानला झोपवलं झोपवायला वाजले तीन साडेतीन. मग नंतर एक तासभर आराम केला. त्यानंतर मग चहा, बरं संध्याकाळची कामं, त्यामुळे व्लॉग आज शूटच केला नाही. दुपारी सकाळी केला होता तेवढाच. आणि मग आता म्हटलं त्यानंतर मग स काम झाल्यानंतर मग सियाचा अभ्यास घेतला, कारण उद्यापासून सियाची फायनल एक्झाम सुरू होणार आहे. त्यामुळे मी व्लॉगच शूट केला नाही. मग तिचा अभ्यास घेत बसले आणि आता सिया विहान इकडे कार्टून बघतात आणि माझं काम झालं. म्हटलं व्लॉग एंड करूया आणि आजचा छोटासा व्लॉग आहे <laughs> असू दे म्हटलं. आता उद्या, सो उद्या आहे होळी. उद्या होळीची पण तयारी, स्वयंपाक, पोळ्या,
उद्या उद्या हे कार्यक्रम के केर कार्यक्रम आहे ना आमच्या स्कूलमध्ये पण व्हायचा.
पेपर आहे उद्या. पेपर नाही, उद्या एक्झाम आहे, उद्यापासून एक्झाम सुरू आहे सियाची. तर चला तर मग आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye
Bye bye
bye Siya, bye,
bye. काळजी घ्या.
काळजी घ्या. चला बाळ म्हणते काळजी घ्या. सो चला बाय.